रामकृष्ण हरी मंडळी, कशा आहात? मजेत ना? अशाच मजेत, आनंदित आणि उत्साहित राहा. मनात काम करण्याची जिद्द आपल्याला नेहमी काही ना काही शिकवून जाते. वेस्ट पिसापासून मी बनवली आहे पिशवी. चला तर मग बनवूया. माझ्याकडे पीस पुष्कळ पडलेले आहे, ते आपण यूज करू शकत नाही. साडीतून निघालेले किंवा वेस्टेज पीस, त्यापासून पिशव्या बनवायच्या, ते फेकून न देता त्याचा वापर करणार, काहीतरी वापर करायचा. तर चला तर मग माझ्याकडे देवधार्मिक पुस्तकं खूप सारे आहे, ते असेच पॉलिथिनमध्ये भरून ठेवायची. तसं न करता मी पिसाचा डबल फोल्डिंग केलेला आहे, त्यावर ग्रंथ ठेवून त्याचे माप घेऊन घेतलेले आहे आणि उरलेल्या कापडातून दोन साईडला दोन कसे लावू शकतो. जिथून माप घेतलेलं आहे तिथून शिलाई लावून घ्यायची. सुरुवातीला लॉक करायची शिलाई आणि पूर्ण दोन्ही साईडनं दाबदीप शिलाई लावून घ्यायची. हळूहळू अगदी पाच मिनिटात तयार होणारी ही पिशवी. थोडं समोर जायचं आणि नंतर सुई मशीनमध्येच राहू द्यायची आणि पिसाला फिरवायचं. त्या साईडनं थोडा कट लावून घ्यायचा, म्हणजे आतून सरळ करायला ती सोपी जाते. डबल शिलाईसुद्धा लावू शकतो. अगदी पाच मिनिटात तयार होणारी ही शिलाई. दोन कोणत्यावर कट लावून घ्यायचं, म्हणजे त्याची पलटण इजी जाते. बघा, आपण पुस्तकं तसेच न ठेवता असे पिशवीत भरून ठेवू शकतो. आपण जी माळ करतो त्या माळेसाठी सुद्धा छोटीशी पिशवी आपण बनवू शकतो. हातात ठेवायचा आणि माळ चालू करायची, खाली न पडता ती अगदी सोपी आणि सरळ व्यवस्थित बनू शकते. बघा, पाच मिनिटात तयार झाली. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, प्लीज त्यांना सबस्क्राईब करा, घंटीचे बटन प्रेस करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप सारे धन्यवाद. नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली पिशवी.